लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चेहडी पंपिंग आणि जेल रोड पंचक येथील कारडा कन्स्ट्रक्शननं 15 जणांकडून फ्लॅटच्या विक्रीपोटी 1.75 कोटी रुपये घेऊन निर्धारित वेळेत फ्लॅटचा ताबा न देताना फसवणूक केल्याप्रकरणी कारडा कन्स्ट्रक्शनचे नरेश कारडा यांच्याविरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. जुना चेहडी रोड गाडेकर मळा येथे राहणारे विनोद विजय गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की कारडा कन्स्ट्रक्शनतर्फे 2019मध्ये संस्कृती फेज 2 ही इमारत बांधण्यात येत होती. त्यामध्ये फ्लॅट बुकिंग केल्यानंतर 2021मध्ये ताबा देण्यात येईल असं कारडा कन्स्ट्रक्शन तर्फे सांगण्यात आलेलं. मात्र त्यांच्या कार्यातून कोरोनाचे कारण सांगून लवकरच खरेदी देण्याचं सांगण्यात आलेलं होतं. मात्र त्यानंतर देखील इमारतीचं बांधकाम पूर्ण करून फ्लॅटचा ताबा देण्यात आलेला नाही. विनोद गाडेकर यांच्यासोबत प्रशांत किसन जाधव, राजू तुकाराम सातपुते, अमित रवींद्र महाजन, मनीष किसन जाधव, राजेंद्र बळवंत नाकील, त्याचबरोबर यास्मिन मोहसिन शेख, जितेंद्र चंद्रकांत मिसाळ, स्वाती सोमनाथ शहाणे, अण्णा बाबूराव झालटे, अशोक बाबूराव झालटे या 11 जणांची 1,25,27,081 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर जेल रोड पंचक येथे देखील हरिगोकुळधाम इमारतीचे बांधकाम पूर्ण न करता 4 फ्लॅट धारकांना फ्लॅटचा ताबा दिला नाही. गणेश विनायक कपोते, विनोद अशोक जाधव, प्रफुल्ल भालेराव, विश्वास चव्हाण या 4 जणांची 48,57,901 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोनही गुन्ह्यात 15 जणांची तब्बल 1,73,84,982 रुपयांची फसवणूक झाली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.